नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सभ्यता साडीज बाय सोनिकामध्ये. आज मी तुमच्यासाठी एक जबरदस्त पॅटर्न घेऊन आलेला आहे, तो म्हणजे सॉफ्ट कॉटन मध्ये खूप सुंदर असं त्याच्यावर विविंगचं काम केलेलं आहे. वेळ न घालवता मी तुम्हाला लगेच साड्या दाखवायला लागते, पण त्याआधी बुकिंगची प्रोसेस सांगते. व्हिडिओवर तुम्हाला एक नंबर दिसत असेल, तो माझा व्हॉट्सअप नंबर आहे. स्क्रीनशॉट काढा आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तो साडीचा फोटो पाठवा आणि अवेलेबिलिटी चेक केल्यानंतर पेमेंट करा. पेमेंटचा स्क्रीनशॉट काढ झाल्यानंतर तुमची साडी बुक होणार आहे. तर साड्या दाखवाय साडी बघा, आजचा हा आहे पॅटर्न सॉफ्ट कॉटन मध्ये, खूप सुंदर असा मोती कलर आहे आणि याच्यावरचं काम बघा, खूप सुंदर असं काम आहे. हे पूर्ण दोरा वर्क मध्ये आहे, विविंग आहे. मागच्या बाजूनी दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पूर्ण विविंगचं काम केलेलं आहे. हे पूर्ण साडीचे काठ असे येणार आहेत आणि त्याला सुंदर असे टसल्सही दिलेले आहेत. एक साडी मी तुम्हाला खोलून दाखवते, त्यानंतर या साडीचे कलर दाखवते. साडीची किंमत मी व्हिडिओच्या शेवटी सांगते. हा आहे साडीचा पदर. सॉफ्ट कॉटन आहे. सॉफ्ट कॉटन असल्यामुळे एकदम व्यवस्थित चापून चोपून बसणार, अजिबात फुगणार नाहीये. आणि तुम्ही ही साडी नेसल्यानंतर तुमचा लुक एक नंबर म्हणजे एकच नंबर येणार आहे. बघू शकता, खूप सुंदर असा लुक आहे. पूर्ण विविंगचं काम केलेलं आहे आणि साडीच्या मध्ये सुद्धा ही अशी डिझाईन आहे. हे सुद्धा पूर्ण विविंग आहे. हा आहे साडीचा पदर. यानंतर पूर्ण साडीवर या प्रकारे तुम्हाला विविंगचं काम मिळणार आहे. पूर्ण साडीवर डिझाईन आहे. काठ अतिशय सुंदर दिलेले आहेत आणि ब्लाऊज पीसही एक नंबर ब्लाऊज पीस दिलेला आहे. हे बघा, ब्लाऊज पीसवर सुद्धा विविंगचं काम दिलेलं आहे आणि स्ट्रीपमध्ये, स्टँडिंग स्ट्रीपमध्ये हा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसच्या बाह्यांसाठी हे सुंदर असे काठ दिलेले आहेत, जसे साडीचे काठ आहेत. हा आहे सुंदर असा मोती कलर. तर यामध्ये आणखीन कलर मी तुम्हाला दाखवते. हा आहे सुंदर असा नारंगी कलर. जसं डार्क नाही, सगळे पेस्टल कलर आहेत. हे पेस्टल कलर मध्ये आहेत. हा कलर सेम पूर्ण विविंग आहे बॉर्डरला आणि पूर्ण साडीवर मध्ये असं विविंग येणार आहे. यानंतर आहे चिकू कलर. सुंदर असा हा चिकू कलर आहे, बघू शकता. यानंतर आहे बेबी पिंक कलर. पूर्ण साडीवर विविंग येणार आहे. यानंतर हा आहे पिस्तामध्ये थोडासा डार्क मध्ये आहे, त्यावरही पूर्ण विविंग येणार आहे. एकदम सॉफ्ट कॉटन आहे आणि साडीची किंमत आहे फक्त आणि फक्त अकराशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. अकराशे नव्याण्णव फ्री शिपिंग.